तुम्हालाही असं कधी वाटतं का की आपल्या मैत्रिणी, शेजारी, नातेवाईक इतकं सगळं कसं मॅनेज करतात, दिवसभर ते किती प्रॉडक्टिव्ह असतात आणि आपण, आपल्याकडेही तेवढेच चोवीस तास आहेत, पण दिवस उगवतो कधी आणि संपतो कधी हे फक्त घरकाम करता करता आपल्याला कळतही नाही आणि तरीही सगळ्यात शेवटी सॅटिस्फॅक्शन हे नसतंच. जर तुमच्याही मनात असेच प्रश्न फिरत असतील, तुम्हालाही असंच वाटत असेल तर टेन्शन अजिबात घेऊ नका. आज मी तुमच्याशी अशाच काही चुकांबद्दल बोलणार आहे ज्या आपण रोज अगदी नकळत करत असतो आणि ज्यामुळे आपला वेळ, एनर्जी आणि आपलं मन सगळंच थकून जातं. आणि व्हिडिओच्या शेवटी मी असं रुटीन तुमच्याशी शेअर करेल किंवा प्रॅक्टिकल टिप्स देणार आहे, ज्या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रयत्न केला तर तुमची घरातली कामं तर होतीलच, पण स्वतःसाठी आणि इतर गोष्टीसाठीही तुम्हाला नक्कीच वेळ मिळेल. Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि हो, आजचा व्हिडिओ स्पेशली माझ्या गृहिणी मैत्रिणींसाठी आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपण बघूया की अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण रोज करत असतो आणि या चुकांमुळेच मग आपल्याला वेळ मिळत नाही. आणि खरं तर आपल्याला माहितीच नसतं की या चुका आहेत आणि त्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाहीये. तर सगळ्यात पहिलं म्हणजे कंपॅरिझन करणं आधी बंद करा. कसं आहे, प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी आहे, रुटीन वेगळं असतं. कोणी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतं, कोणी न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतं, कोणाचं घर मोठं असतं, कोणाचं घर छोटं असतं, कुणाच्या घरी कामांना मेड असते तर कुणाकडे नसते. आणि म्हणूनच दुसऱ्यांकडे बघून रुटीन सेट करायचं नाहीये किंवा कॉपी करायचं नाहीये आणि कंपॅरिझन तर अजिबातच करणं करायचं नाहीये. हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या रुटीननुसार, तुमच्या परिस्थितीनुसार बेस्ट करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला फक्त रुटीनमध्ये थोडासा स्मार्टनेस आणायचा आहे आणि इथेच आपण चुकतो. सगळ्यात मोठी चूक हीच आहे. दुसऱ्या नंबरची चूक हीच आहे, मी घरीच तर आहे, मग घाई कसली, करूया की आरामात सगळी कामं. दुसऱ्यांच्या म्हणायच्या आधी आपणच असा विचार करतो की मी दिवसभर घरीच असणार आहे, मग कशाला मला घाई घाई सगळं करायचं आहे, जसा वेळ मिळेल तसं करूया आरामात. जर सकाळचं काम असेल तर ते सकाळीच करून टाकलं पाहिजे, पण आपणच विचार करतो की आत्ता नको, घरी असल्यामुळे आपण हे काम दुपारी, संध्याकाळी किंवा रात्रीही करू शकतो. आणि मग त्या कामांना आपण असं खेचत राहतो. जसं की सिंक मध्ये थोडीशी भांडी असतील तर ती थोडीशीच आहे, थोडं आणखी वाढली की नंतर करूया, टीव्ही बघितल्यानंतर करूया किंवा फोनवर थोडा गप्पा मारून झाल्यानंतर करूया. असं करत करत दुपार होऊन जाते, संध्याकाळी होऊन जाते आणि ती सिंक मधली भांडी कमी तर नाही पण ती वाढूच वाढतच असतात. तेच नाही तर अगदी दिवसाच्या सुरुवातीचं काम म्हणजे झाडू पोछा ह्याचा सुद्धा आपला एक टाइम नसतो. कधी लवकर होतो तर कधी लेट होतो, कधी ब्रेकफास्टच्या आधीच होऊन जातो, कधी खूप उशिरा होतो आणि यामुळेच ना आपली कामच कधी संपत नाही आणि पूर्ण दिवसभर तेच डोक्यात असतं की हे काम करायचं आहे, ते काम राहिलं आहे. पण या उलट जेव्हा आपले काम अगदी वेळेत होतात तेव्हा बघा कामांचं ओझं खूप कमी होतं आणि आपल्याला सुद्धा वेळ मिळतो. पण तेच कामांची टाळाटाळ करत राहिलो, काम असून सुद्धा दुसरंच काही काम करत राहिलो, त्यामुळे आपल्यालाही वेळ मिळत नाही. अशीच हळूवार कामं केल्यामुळे दिवसाच्या शेवटी आपल्याला वाटतं की दिवसभर मी फक्त कामच करत होते. तर तिसऱ्या नंबरची चूक आहे की माझ्याशिवाय नीट होणारच नाहीये हा गैरसमज. ही सुद्धा चूक आपण नेहमीच करत असतो. आपण असा विचार करतो की माझ्याशिवाय कोणतंच काम परफेक्ट होणार नाहीये, जेव्हा मी ते करेल तेव्हाच परफेक्ट होईल. म्हणजे घरात इतर मेंबर असतील तर त्यांच्याकडे हेल्प मागत नाही किंवा मग त्यांनी केलं तर ते आपल्यासारखं काम करूच शकणार नाही असा आपला गैरसमज असतो आणि म्हणूनच आपणच स्वतः ते काम करून घेतो. आणि ह्याचा परिणाम काय होतो मग अगदी लहान सहान गोष्टी सुद्धा आपल्यालाच कराव्या लागतात, कारण आपल्या घरातल्या माणसांना आपण तशी सवयच लावलेली नसते. जसं की अगदी छोटी छोटी कामं आहेत, कपड्यांच्या घड्या घालून ठेवणे, अस्ताव्यस्त पडलेले सामान जागेवर उचलून ठेवणे, स्वतःच्या गोष्टी अगदी छोट्या छोट्या का असेना त्या स्वतः करून ठेवणे आणि सगळी कामं जरी छोटी छोटी वाटत असली ना तरी सुद्धा फक्त एकच व्यक्ती करत असेल तर या कामांचा सुद्धा खूप भार होऊन जातो आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याचकडे एनर्जी नसते असं आपल्याला वाटायला लागतं. आणि म्हणूनच तसंही मी नेहमी सांगत असते की घरात कोणतेही मेंबर्स असू देत, नवरा असू देत, लहान मुलगा असू देत, त्यांची कामं थोडी तरी त्यांनी केली पाहिजे आणि प्रत्येकाची एक रिस्पॉन्सिबिलिटी असली पाहिजे. किमान आपली वस्तू जागेवर तरी नेऊन ठेवणे आणि घरात इतर मेंबर्स असतील त्यांना सुद्धा त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी कळली पाहिजे. यामुळे घरातली जी एकटी स्त्री असते तिच्यावर पूर्ण घराचा भार पडत नाही. आणि छोटी छोटी कामं जसं की लहान मुलं असतील तर त्यांचे बुक्स त्यांनीच जागेवर ठेवणं, अगदी छोटे छोटे टास्क त्यांना द्यायचे. आणि मोठी माणसं असतील तर किमान त्यांनी स्वतःचं काम तरी स्वतः केलं पाहिजे, एवढी तरी त्यांच्याकडे हेल्प मागायची. यामुळे आपलंच काम कमी होतं आणि घरातील इतर मेंबर्स असतील ना त्यांना सुद्धा ही सवय लागते आणि त्यांची सुद्धा ती एक रिस्पॉन्सिबिलिटी बनते. खरं सांगू, खूप एक्सपेक्टेशन ना आपल्याला नसतेच. घरातलं नाईन्टी पर्सेंट काम आपणच करत असतो, पण जे द-, जे दहा पर्सेंट असतात ना तेवढी सुद्धा हेल्प मिळाली, ती सुद्धा आपण टीम वर्क सारखं केलं ना तरी सुद्धा बरीचशी कामं आहेत ती हलकी होऊन जातात. आणि यासाठीच थोडंसं टीम वर्क पाहिजे असतं. टीम वर्क असलं की छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते घरातले इतर मेंबर करू शकतात, आपलंही काम जरा हलकं होतं आणि पूर्ण घराचा किंवा कामांचा भार आपल्यालाही पडत नाही आणि आनंद होतो तो वेगळाच. नंतरची चूक आहे कामांची टाळाटाळ करणे. जसं की कपडे धुवायचे आहे किंवा ते वाळत टाकायचे आहे, किचनचा एखादा कोपरा साफ करायचा आहे किंवा डायनिंग टेबलच सेट करायचा आहे किंवा मग एखादा कपाटाचा शेल्फ साफ करायचा आहे. या सगळ्या कामांची टाळाटाळ करणे, आज नाही उद्या, आता खूप वेळ झाला आहे, संध्याकाळी करू किंवा रात्री करू, असं सतत टाळाटाळ करत राहिलो ना तर कितीतरी दिवस होऊन जातात आणि ते काम तसंच पेंडिंग राहून जातं.
कधी कधी तर घरातलं रेग्युलर काम असतं, पण दिवसभरात आपण एवढं थकून जातो की आपल्याकडे एनर्जीच राहत नाही आणि मग त्या कामाला हात लावायची काही आपली इच्छा होत नाही, कितीही छोटं असलं तरीही. आणि हे जे छोटे छोटे काम आहेत जे पेंडिंग राहिले असतात त्यांचीच लिस्ट एवढी मोठी बनवून जाते ना की मग त्या लिस्ट मधल्या कामांची यादी आहे ती करायला सुद्धा आपल्याला जास्त कंटाळा येतो. म्हणूनच छोटे छोटे कामं असतील ना तर ते तेव्हाच करून घ्या किंवा त्याच्यासाठीही अगदी दिवसातले दहा मिनिटं पंधरा मिनिटं असा वेळ ठरवा किंवा मग प्रत्येक कामासाठी असा स्पेसिफिक वेळ ठरवा, म्हणजे त्या वेळेत ती कामं झालीच पाहिजे. आणि असंच करत राहिलो ना की दिवसाच्या शेवटी मग आपल्याला कुठल्याही पेंडिंग कामाची लिस्ट मिळत नाही आणि आपल्याला सुद्धा खूप हलकं वाटतं. आणि मला माहिती आहे की प्रत्येक वेळीच ना एवढी एनर्जी नसते, एवढी पॉझिटिव्हिटी नसते, सगळी घरातली कामं वेळेवर नाही होत, पण नेहमीच असं व्हायला नको. कधीतरी असं होऊ शकतं, मूड स्विंगमुळे, आजारपणामुळे, पाहुण्यांमुळे किंवा आणखी कुठलं रिझन असेल तर. पण जर हे वारंवार होत असेल त्याला ना आपण आळस म्हणू किंवा मग ही सवय आपल्याला लगेच बदलायला हवी. त्यानंतरची जी चूक आपण करतो ती म्हणजे प्रॉपर डाएटच घेत नाही. बऱ्याचशा स्त्रिया असं करत असतील, जसं की सकाळच्या धावपळीत नाश्ता स्किप करणं, जेवणातही प्रॉपर डाएट न घेणं, कधी तळलेलं किंवा गोड पदार्थ जास्त खाणं, पाणी कमी पिणं आणि दिवसभर या कामांच्या गोंधळात आपण आपल्या खाण्याकडे खरंच प्रॉपर लक्ष नाही देत, त्यामुळे हेल्दी डाएट तर सोडाच. जसं की सकाळी खूप घाई असते, त्यामुळे चहा बिस्किट किंवा चहा टोस्ट खाऊन झालं की मग लगेच कामांना लागणं, दुपारचं जेवणही वेळेवर न घेणं आणि रात्रीचा डिनरही लवकर न करणं, या सगळ्यांचा परिणाम ना आपल्या हेल्थवर होतो. आणि आपल्या हेल्थवर जेव्हा परिणाम होतो ना तेव्हा तो परिणाम आपल्या कामांवर दिसतो. पण या उलट जर आपण प्रॉपर नाश्ता केला, दुपारचं जेवण वेळेवर केलं, रात्रीचं जेवण थोडंसं लवकर केलं तर आपलं पोटही हलकं राहतं. कारण कधी कधी काय होतं, जेवणाच्या वेळा चुकतात, कधी लवकर कधी उशिरा, असं केल्यामुळे ना भारी वाटणे किंवा पोटांचे आजार होणे, कॉन्स्टिट्यूशन हे सगळे आजार होऊ शकतात. आणि पाणी कमी पित असाल तर त्याने सुद्धा पोट खराब होते. कामांमध्ये इतकं बिझी न राहता आपण आपल्या हेल्थकडे लक्ष देऊन व्यवस्थित डाएट घेणे, वेळेवर डाएट घेणं सगळं गरजेचं असतं. आणि असं वाटतं आपल्याला की ह्याचा काही जास्त परिणाम होत नाही, पण याचा सगळा परिणाम आपल्या बॉडीवर होत असतो आणि त्याच सोबत मग आपल्या हेल्थवर होतो. म्हणजे थकल्यासारखे वाटतं किंवा एखादं काही दुखणं निघतं, काही आजार होतो आणि मग यामुळे काही करायची इच्छा राहत नाही, तेवढी एनर्जी नसते किंवा मूड स्विंग्स होतात, कधी चिडचिडेपणा वाढतो. तुम्ही बघा ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. की आपण ना एखाद्या बाईक सोबत कम्पेअर करूया, म्हणजे त्या बाईकमध्ये फ्युलच नसेल तर ती गाडी चालणारच नाही.
तसंच आपलं सुद्धा काम स्लो व्हायला लागतं जेव्हा आपल्या पोटात काही नसतं किंवा प्रॉपर डाएट जेव्हा आपण घेत नाही. त्यामुळे व्यवस्थित इंटेक केला, प्रॉपर डाएट घेतलं तर आपली एनर्जी लेवल ना लो होत नाही, पुढच्या कामांसाठी आपल्या अंगात शक्ती सुद्धा असते. आणि म्हणूनच मी हे नेहमी सांगत असते की सकाळचा नाश्ता वेळेवर घेत जा, हेल्दी डाएट घेत जा, रात्रीचं जेवणही जरा लवकर करत जा. ह्याचा परिणाम ना आपल्या हेल्थवर होतो. आणि बघा, सगळं वेळेत हेल्दी डाएट घेतलं तर एनर्जी सुद्धा नेहमी बूस्ट राहते. आणि जेव्हा आपण आपल्या स्वतःची काळजी नाही घेऊ शकत ना, तेव्हा मग असा विचार येतो की खरंच आपल्या आपण आपल्या फॅमिली मेंबर्सची काळजी व्यवस्थित घेतोय का? किंवा मग या उलट आपण काय करतो की आपण सगळ्यांच्या आवडी निवडी किंवा सगळ्यांबद्दल विचार करतो, पण जेव्हा मग आपली वेळ येते तेव्हा आपल्याकडे वेळच नसतो किंवा मग आपण आपल्याबद्दल जास्त विचारच करत नाही. सकाळचा चहा, नाश्ता, स्वयंपाक, भांडी, कपडे, घरातली आवरावर हे सगळं करता करता अर्धा दिवस कधी संपतो हे आपल्या माहितीही पडत नाही आपल्याला. आणि त्यातल्या त्यात मुलांची काळजी, त्यांचा अभ्यास, बाहेरची काही कामं असेल तर ती करून घेणे, किचनमधलं काय संपलं, काय आणायचं आहे हे सगळं बघणे, हे सगळेच विचार आपल्या डोक्यात चालू असतात. आणि त्यामुळे त्यासाठी पण काहीतरी करायचं आहे यावर आपण लक्षच देत नाही. एक कप चहा सुद्धा शांततेत घेत नाही, एखाद्या कोपऱ्यात किंवा बाल्कनीत बसून पित नाही, किंवा खरंच जे आपल्याला करायला आवडत होतं ते सुद्धा आता आपण करत नाही. जसं की एखादी हॉबी असेल, गाणं म्हणणं, डान्स करणं किंवा आणखी काहीतरी वेगळी हॉबी. पण खरं सांगू, आपण जेव्हा स्वतःसाठी काहीच करत नाही ना, नुसतं घरातली कामं आवरावर हेच करत राहतो, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून सुद्धा आपली चिडचिड वाटते, कंटाळा यायला लागतो. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात ना आपण स्वतः खुश आहोत का हेच विसरून जातो. तुम्ही म्हणाल की हे खोटं नाहीये, खरंच घरातली कामं असतात. हो असतात की, मी पण करते आणि तुम्ही पण करता. पण जर ती कामं किंवा रुटीन व्यवस्थित असेल तर आपल्या कामांमधून आपण छोटा छोटा असा ब्रेक घेत राहिलो, जसं की एक कप चहा किंवा मग दहा मिनिटं निवांत बसून राहिलो शांततेत, आपल्या स्वतःशीच कधीतरी दहा मिनिटं गप्पा केल्या, हे सगळं केलं ना की आपल्याला सुद्धा आपल्यासाठी काहीतरी करतोय याचं समाधान मिळतं. त्यानंतरची चूक आहे की आपलं फिक्स रुटीन नसणं. बरेचदा असं होतं की आपण घरीच आहे म्हणून आपण कधीही काहीही करत असतो, काही कामं सोडली तर. पण तीच कामं जर आपण वेळेवर केली, आपलं वेळापत्रक थोडंसं सेट केलं तर आपली कामं अगदी वेळेत होतील. जेव्हा आपण सेट केली आहेत अगदी त्या वेळेत होण्याचा प्रयत्न तरी आपण करू शकतो. आपलं रुटीन व्यवस्थित सेट असेल ना तर कामं सुद्धा एका फ्लो मध्ये होतात आणि डोक्यातही क्लॅरिटी राहते. जसं की सकाळी आपली एनर्जी जास्त असते, त्यामुळे जेवढी कामं करता येईल पटापट तेवढी सगळी करून घ्यायची, जसे की किचन मधलं, त्यानंतर मग दुपारचं थोडंसं घर सेट करणं किंवा आवरणं, संध्याकाळचा स्वतःसाठी थोडासा वेळ.
पण या उलट जर आपलं रुटीनच व्यवस्थित नसेल, छोटी मोठी कामं दिवसभर चालूच असतात आणि मग आपल्याला असं वाटतं की मी दिवसभर फक्त कामच करत होते म्हणून मला वेळ मिळाला नाही. आपला बराचसा वेळ किचनमध्ये जातो. सिंपल डाळ भात भाजी चपाती जरी बनवायची असली ना तरी आपल्याला कधी कधी खूप वेळ लागतो आणि आपण विचार करतो की एवढा वेळ मला का लागला, तर त्यात चूक हे असते की आज भाजी काय बनवायची, ती धुतलेली नाहीये, कापलेली नाहीये, लसूण सोललेला नाहीये, हे सुद्धा आपल्या डोक्यात नसतं. ती प्रिपरेशन नसते, म्हणून त्या छोट्या कामासाठी सुद्धा आपल्याला खूप वेळ लागलेला असतो. तर यासाठी ना आपल्या कामांचा अंदाजा असला पाहिजे, त्याची एक ठराविक वेळ आपण ठरवली पाहिजे. जसं की या वेळेत माझं किचनचं काम झालंच पाहिजे, थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. आणि यासाठी बेस्ट ऑप्शन हेच आहे की थोडी प्रिपरेशन करून ठेवणे. जसे की कोणती भाजी बनवायची ती असेल तर धुवून ठेवणे किंवा मग कापून ठेवता येत असेल तर ती करून ठेवणे, लसूण सोलून ठेवणे, अशा छोट्या मोठ्या प्रिपरेशन जर आपण करून ठेवल्या तर आपल्या सगळ्या गोष्टींना, सगळ्या कामांना थोडासा कमी वेळ लागतो आणि ती खूप मोठी वाटत नाही, सगळी वेळेत होतात. हे मी बरेचदा माझ्या डेली रुटीनच्या ब्लॉगमधून तुमच्याशी सांगत असते, यात काहीच वेगळे पण नाहीये, बरेच जण करतही असते. असो, आता ना मी अगदी सिंपल रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे ज्याने तुम्हाला थोडी तरी हेल्प होईलच. सगळ्यात पहिला म्हणजे रात्रीच प्लॅनिंग करून ठेवणे. थोडी दहा मिनिटं जरी प्लॅनिंग करून ठेवली ना दुसऱ्या दिवशीची, तर आपलं दुसऱ्या दिवशीचं काम जरा सोपं असतं, कारण आपल्या डोक्यात क्लिअरिटी असते. जसं की स्वयंपाकात काय बनवायचं, नाश्त्यामध्ये काय बनवायचं, उद्या बाहेरून काही आणायचं आहे का किंवा बाहेरचं काही एखादं काम आहे का, ते आपण ना असं लिहून ठेवायचं. एक्स्ट्रा काही काम असेल तर ते सुद्धा लिहून ठेवायचं. बरेचदा असं होतं की आपल्या कामांच्या नादात आपण काही महत्वाचं काम असेल ते सुद्धा विसरून जातो, म्हणून महत्वाचं काम सगळ्यात आधी वर लिहून ठेवायचं. तुम्ही एकदा ना हे लिहून ठेवण्याची जी टेक्निक आहे ती करून बघा, त्यामुळे बघा तुमची कामही वेळेत होतात आणि महत्वाचं काम वेळेवर होतं. दुसरं म्हणजे सकाळी थोडंसं लवकर उठणे. आता हे सकाळी उठण्याचं काम ना प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतो. कुणाला शाळेमुळे, टिफिनमुळे, ऑफिसमुळे लवकर उठावं लागतं, तर कुणी स्वतःसाठी वेळ मिळावा म्हणून लवकर उठत असतं. पण आपल्या कम्फर्टनुसार आपण वेळेवर उठायचं. आणि तुम्हाला वाटत असेल की थोडंसं आपल्याला आणखी वेळ जास्त मिळाला पाहिजे, तर सुरुवात ना आपण सात वाजता उठत असू तर थोडंसं पंधरा ते वीस मिनिटं आधी उठून बघायचं, म्हणजे ते पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला एक्स्ट्रा मिळतील. आणि ही वेळ ना खूप छोटी वाटते किंवा कमी वाटते, पण त्या वेळेचा सुद्धा आपल्याला खूप फायदा होता. सकाळी उठून स्वयंपाकाची किंवा किचन मधली जरी घाई असेल तरी ती केल्यानंतर आपण तीस मिनिटं किंवा एक तासभर आपल्यासाठी काढू शकतो. या वेळेत आपण योगा, एक्सरसाइज, थोडंसं मेडिटेशन हे करू शकतो. यामुळे आपल्या बॉडीलाच एनर्जी मिळते आणि आपलं माइंडही फ्रेश राहतं. नंतरची टीप आहे आपल्या कामांना टाइम लिमिट देणं. जसं की सकाळचा नाश्ता, आपलं किचनचं काम किंवा इतर कुठलं काम हे अगदी वेळेत झालं पाहिजे. यामुळे ना आपला म्हणजे दिवसही प्रॉडक्टिव्ह राहतो, आपला स्ट्रेसही वाढत नाही आणि स्वतःसाठीही वेळ मिळतो. त्यानंतरचं नेक्स्ट टिप आहे मील प्लॅनिंग. थोडीशी ब्रेकफास्टची तयारी, म्हणजे ब्रेकफास्ट झाल्यानंतर लगेचच थोडीशी जेवणाची तयारी करून ठेवणं, म्हणजे काही चिरून ठेवायचं असेल किंवा काही उकळून ठेवायचं असेल, खूप गॅप न ठेवता जर आपण फुल एनर्जीने सकाळी आपली कामं पटापट करण्याचा प्रयत्न केला तर कंटिन्यू एका फ्लोमध्ये बरीचशी कामं होतात. तर सगळ्यात महत्त्वाची टीप आहे स्वतःसाठी पण एक प्रॉपर वेळ ठेवणं. आपण घरातलं सगळं करत असतो, पण जेव्हा स्वतःसाठी काहीच करत नाही ना, तेव्हा आपला जास्त स्ट्रेस आणि आपली चिडचिड वाढते. डोक्यात तेच असतं की मी दिवसभर काम करत असते, सगळ्यांसाठी करत असते, याचा काही मोबदला मिळत नाही, तू काय करतेस हेच विचारलं जातं. पण यातूनही जर स्वतःसाठी आपण काही करत असलो ना की आपल्याला चांगली फिलिंग येते. म्हणजे जसं की एखादं बुक वाचणे किंवा स्किन केअर, हेअर केअर करणे किंवा आणखी काही आवड असेल तर ती सुद्धा आपण करू शकतो. काही लक्झरी नाहीये, खरं तर ही प्रत्येकाची गरज आहे. स्वतःला प्रायोरिटी देणं याला सेल्फिश नाही तर आपण गरज म्हणू शकतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी येतं वीकली प्लॅनिंग. जर आपण काही गोष्टी आठवड्याच्या ठरवून ठेवल्या, आठवड्याचा एक दिवस एखादं प्रॉपर काम ठरवून ठेवणं किंवा मग बाहेरचं कुठलं काम असेल ते करून ठेवलं, एखादी cleaning जसं की टॉयलेट बाथरूम cleaning, लॉन्ड्री किंवा मग आणखी कुठली cleaning, जसं मी माझ्या वीकली प्लॅनिंग मध्ये सुद्धा तुम्हाला सांगत असते, असं प्लॅनिंग आपण वीकली सुद्धा करून ठेवू शकतो. एवढं सगळं ठरवून सुद्धा कधी कधी नाही होत आपल्या प्लॅनिंग अनुसार. कधी कधी प्लॅनिंग केलं असतं पण मध्येच गेस्ट येतात, आपण कधी आजारी पडतो, कधी मुलांचा अभ्यास जास्त असतो, कधी आपला आळस, कधी मूड स्विंग, मूड नसतो, खरंच आजार पण असतं. यापेक्षाही महत्वाचं एखादं दुसरं काम असू शकतं. त्यामुळे यात अजिबात गिल्ट वाटून घ्यायचं नाही की आपलं रुटीन आज व्यवस्थित नाहीये किंवा सुरळीत चालू नाहीये. कधी असा ब्रेक लागतोच, पण ब्रेक नंतर आपलं रुटीन व्यवस्थित चालू ठेवणे ही सुद्धा आपलीच सवय असते. खरं सांगायचं तर कामं सगळ्यांनाच करायची नाहीये, ती कोणालाच चुकलेली नाही, पण आपण स्मार्ट पद्धतीने सगळी कामं केली तर स्ट्रेस कमी होतो आणि सॅटिस्फॅक्शन जास्त मिळतं. तुमच्या कामांची वेळ तुमच्या कंट्रोलमध्ये असेल ना की दिवसभर फक्त कामच राहत नाही. तर मग आजपासून ना एक सिंपल डायरी किंवा नोटबुक घ्या आणि त्यावर आपलं थोडं रुटीन किंवा थोडी प्रिपरेशन, मग ते वीकली प्लॅनिंग हे सगळं ना नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच हे काही दिवस करून बघितलं ना तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. खूप छोट्या छोट्या चुका आहेत ज्या अगदी नॉर्मल वाटतात, पण आपल्या कामांचा फ्लो ह्याच चुका बिघडवतात आणि आपली एनर्जी लेवल सुद्धा हेच डाऊन करतात. तर आपण यात छोटे छोटे चेंजेस केले तर आपला जो दिवस आहे तो प्रोडक्टिव्ह आपल्याला दुसऱ्यांचा बघून वाटतो ना, अगदी तसाच.
राहतो.
आजचा व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल, पण मी खूप सिंपल आणि आपल्या गृहिणींसाठी ज्या चुका आपण नेहमी करत असतो स्वतःचा विचार न करता, ते मी सगळं डिटेलमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला थोडा तरी हेल्पफुल वाटला असेल आणि खरंच आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये जर तुम्हाला काही सजेस्ट करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला करू शकता. तर मग पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया. बाय.